संगमनेर तालुक्यातील सर्वात मोठे कृषी प्रदर्शन म्हणजेच देवगड कृषी महोत्सव दोन हजार पंचवीस. देवगड ग्रामविकास मंडळ, साईबाबा इव्हेंट आणि कृषी विभाग आयोजित खंडोबा महाराज यात्रेनिमित्तानं तालुक्यातील सर्वात मोठा देवगड कृषी महोत्सव अकरा ते चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. कृषी प्रदर्शन, कृषी परिसंवाद, लोककला, धान्य महोत्सव, देवगड कृषी भूषण पुरस्कार आणि कृषी तंत्रज्ञानाचा आविष्कार, महिला बचत गटाचा जागर. या कृषी महोत्सवात विविध आकर्षणे, अत्याधुनिक शेतीसाठी नवीन तंत्रप्रणाली. तेव्हा नक्की देवगड कृषी महोत्सवाला भेट द्या. अकरा ते चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. ठिकाण खंडोबा मंदिर, देवगड, हिवरगाव पावसा, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. राहुरी येथील चैतन्य उद्योग समूहाचे अध्यक्ष गणेश भांड यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा झाला. तर गुहा येथील गंगाधर बाबा छात्रालयात राहुरी तालुक्यातील पत्रकारांच्या सन्मान सोहळ्याचंही आयोजन केलं गेलं. सर्व पत्रकारांना भेटवस्तू देऊन सन्मानित करण्यात आलं. तर व्यासपीठावर नाशिक विभागाचे म्हाडाचे माजी अध्यक्ष शिवाजीराव ढवळे, एकलव्य संघटनेचे पवन सोनवणे, जयंत गाडेकर, चैतन्य उद्योग संघाचे संस्थापक बाळासाहेब भांड, चैतन्य ॲक्वाचे chairman Sandeep Bhand, the Rahuri urban निधी संस्थेचे चेअरमन रामभाऊ काळे, विष्णुपंत गीते, योगगुरू किशोर थोरात, विलास मुसमाळे, ललित चोरडिया, ज्येष्ठ पत्रकार सुधाकर कराळे, सुनील भुजाडी यांची उपस्थिती होती. आश्रमातील मुलांच्या समवेत केक कापून उद्योजक भांड यांचा वाढदिवस साजरा झाला. या प्रसंगी साई आदर्श मल्टीस्टेटचे चेअरमन शिवाजीराव कपाळे, आश्रमाचे व्यवस्थापक पप्पू सपकाळ, संगमनेर येथील सामाजिक कार्यकर्ते सुनील उकिरडे, महेंद्र खडके, श्याम गोसावी, अशोक पोरजे बोराडे, कन्नडचे माजी नगराध्यक्ष विलास वाडेकर, माजी नगरसेवक मनोज पवार, ठाणे येथील विजय पवार, मुंबईचे सुनील भालेराव, नाशिकचे भानुदास भडजे, फ्रान्सिस विधाटे, दळवी महाराज आदींसह अनेक क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती होती.
आमचे सहकारी मित्र आणि उद्योग क्षेत्रामध्ये या परिसरामध्ये मोठं नाव असलेले गणेशजी भांड यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहाने साजरा होत आहे. या वाढदिवसाच्या निमित्ताने वेगवेगळे उपक्रम गेल्या दोन दिवसापासून राबवले जात आहे. आश्रमशाळेतील मुलांना साहित्य, आश्रमशाळेतील मुलांना शैक्षणिक साहित्य, रक्तदान शिबिर आणि आज या ठिकाणी गंगाधर बाबा छात्रालयामध्ये अनाथ मुलाबरोबर सालाबादाप्रमाणे गेली पंचवीस वर्षापासून गणेशजी भांड हे वाढदिवस साजरा करतायत. मला वाटतं अं, हे अतिशय सकारात्मक गोष्ट आहे की इथल्या अनाथ मुलांना दर्जेदार शिक्षण मिळवण्यासाठी आपल्या उद्योग समूहाच्या वतीने नव्हे तर आपल्या वाढदिवसाच्या निमित्ताने या विद्यार्थ्यांचा शैक्षणिक दर्जा उंचावण्यासाठी, त्यांना दर्जेदार शिक्षण मिळवण्यासाठी ज्या ज्या गोष्टींची आवश्यकता असते त्या त्या गोष्टी गणेश भांड आपल्या उद्योग समूहाच्या माध्यमातून करतात. दुसरी एक गोष्ट की महाराष्ट्र शासनाने पत्रकारांच्या संदर्भातला संरक्षणाचा कायदा पत्रकारांची मागणी असताना सुद्धा अजून केला नाही, पण या पत्रकारांचं स्वतःचं कौटुंबिक संरक्षण करण्याच्यासाठी गेल्या अनेक वर्षापासून पत्रकारांची सुद्धा विमा उतरवण्याचं काम गणेश भांडने केलेलं आहे. आणि म्हणूनच सर्व क्षेत्रातील मान्यवर कसल्याही पद्धतीचा निरोपाची वाट न पाहता या उमद्या एका समाजसेवकाला शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित राहतात.
माझ्या वाढदिवसानिमित्त गेल्या पंचवीस वर्षापासून मी अनाथ आश्रमामध्ये गंगाधर बाबा छत्रालयामध्ये वाढदिवस साजरा करत असतो. तर आजचा जो वा वाढदिवस होता तो आगळा वेगळा होता. साधू संत येती घरा तो तो दिवाळी दसरा या उक्तीप्रमाणे महाराष्ट्रातली महाराष्ट्रातील प्रसिद्ध महाराज लोक ते आज या ठिकाणी उपस्थित होते. पांडुरंगगिरी वावीकर व इतर त्यांच्या समेत महाराष्ट्रातील तालुक्यातील जास्त महाराज मंडळी उपस्थित होते. त्याचप्रमाणे आज सकाळपासून सॉरी त्याचप्रमाणे काल काल सकाळपासून वरुंडे आश्रम, गाडगेबाबा आश्रम या ठिकाणी अन्नदानाचा कार्यक्रम त्या ठिकाणी आयोजित केला होता. त्या तदनु तदनंतर संध्याकाळी पत्रकार दिनाचा पत्रकार दिनानिमित्त दिनानिमित्त पत्रकाराचा सन्मान संध्याकाळच्या वेळेस करण्यात आला व आज सकाळी चव्हाण वस्ती शाळा या ठिकाणी शाळे शालेय पुस्तक वाटप करण्यात आले, बॅग त्यांना शालेय बॅग देण्यात आल्या. त्याचप्रमाणे आज संध्याकाळी गंगाधर बाबा छत्रालय या ठिकाणी वाढदिवस साजरा केला. माझ्या वाढदिवसानिमित्त ज्यांनी ज्यांनी मला आज शुभेच्छा दिल्या व काहींनी फोनद्वारे दिल्या, मी त्यांचे सर्वांचे धन्यवाद व त्याचप्रमाणे महाराष्ट्र व महाराष्ट्राच्या बाहेरून आलेले सर्व मित्रपरिवार त्यांचे बी आभार मानतो.
कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी चैतन्य मिल्क, चैतन्य ॲक्वा, कानिफनाथ अर्बन निधीचे अधिकारी आणि कर्मचारी तसेच गणेश भांड मित्रमंडळाच्या कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले.
वाढदिवस गंगाधर बाबा छत्रालयामध्ये
सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.
सर्व अनाथ मुलांबरोबर साजरा गेली पंचवीस वर्षापासून होतोय. काल ह्या दोन दिवसामध्ये.
कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना.
रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.